अशा पोलिसांवर रोज आरोप होत आहेत, ह्याचा विचार आपण करायला नको. सारखं पोलिसांवरच कसं हे सगळं खापर फोडलं जातं, ह्याचा काहीतरी अभ्यास झाला पाहिजे. आणि महाराष्ट्रात असं कधी झाले नाही, कारण का माझा महाराष्ट्राच्या पोलिसांवर विश्वास आहे. बीडमधली घटना पोलिसांवर, परभणीची घटना पोलिसांवर, पुण्यामध्ये झालेली घटना पोलिसांवर, मध्ये ज्या झालेल्या आठवतं तुम्हाला स्वारगेटची. चारी महत्वाच्या या केसेसमध्ये चारी वेळा जो काय आरोप प्रत्यारोप कोर्टाकडून जी शिक्षा ताशेरे झालेत हे पोलीस यंत्रणेवरच आलेले
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
की केस ही झालीच पाहिजे आणि तातडीने जी काही शिक्षा नियम कायद्याप्रमाणे असेल ती ह्या सगळ्या जे डॉक्टर असतील ते स्वतः आणि त्यांच्या आजूबाजूनी ज्या कोणी लोकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे या हत्येसाठी जबाबदार आहेत त्यांना ही शिक्षा झालीच पाहिजे, ही माणुसकीच्या नात्याने आम्ही मागणी करतोय.
तरी पण एक टाइम बॉन्ड पाहिजे, कारण तीन तीन समित्या त्यांना
अर्थातच टाइम बाउंडच पाहिजे, अर्थातच
वेळ पण.
वेळ आणि.
justice delayed is justice denied, त्याच्यामुळे हे टाइम बाउंड मॅनरमध्येच झालं पाहिजे, हाच तर आमचा आग्रह आहे.
ताई, अक्षय शिंदे जे बदलापूरचं प्रकरण घडलं होतं, अक्षय शिंदे बनावट एन्काउंटर प्रकरणी आज हायकोर्टाने राज्य सरकारला दणका दिलाय. पोलिसांवर तातडीने गुन्हे दाखल करण्याचे आदेश हायकोर्टाने आज दिले.
हे मी मगाशीही बोलले, एकतर हा आत्ताचा जो विषय आपण बोलतोय हा खूप संवेदनशीलपणे आपण सगळ्यांनीच त्याच्याबद्दल बोललं पाहिजे. आणि मगाच्या माझ्या प्रेसमध्ये जेव्हा मी पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये बोलले, हा मुद्दा मला खरंच चिंताजनक वाटतोय की ज्या महाराष्ट्राच्या पोलीसचा सार्थ अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे, मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे, महाराष्ट्राचे पोलीस चांगलेच आहेत, कष्ट करणारे आहेत. अशा वेळीस अशा किती घटना महाराष्ट्रात झालेल्या आहेत गेल्या 2 वर्षामध्ये, त्याच्यात प्रत्येक अहवालामध्ये पोलिसांची चूक असं कसं येतंय ह्याचा काहीतरी अभ्यास झाला पाहिजे. मी तुम्हाला उदाहरण देते. आता तुम्ही मला प्रश्न विचारला बदलापूरचा, तो ठपका पोलिसांवर, बीडमधली घटना पोलिसांवर, परभणीची घटना पोलिसांवर, पुण्यामध्ये झालेली घटना पोलिसांवर, मध्ये ज्या झालेल्या आठवतं तुम्हाला स्वारगेटची. आता या 4 महत्वाच्या घटना तुमच्याच चॅनलनी सगळ्यांनी आणि वर्तमानपत्रांनी ब्रेक केलेल्या आहेत, चारही अहवाल तुम्हीच वाचलेले आहेत. चारही महत्वाच्या या केसेसमध्ये चारही वेळा जो काय आरोप प्रत्यारोप कोर्टाकडून जी शिक्षा ताशेरे झालेत हे पोलीस यंत्रणेवरच आलेले आहेत. त्यामुळे ज्या महाराष्ट्राचा पोलीस हा कष्ट करणारा आहे, तो स्वाभिमानी आहे, तो शेतकऱ्याचा कष्ट करणारा मुलगा आणि मुलगी आहे, जेवढे पोलीसमध्ये RR पाटलांच्या प्रयत्नामुळे आणि त्यांच्या अति पारदर्शक नियोजनामुळे आज RR पाटलांमुळे या महाराष्ट्राची लेक आणि मुलगा हे दोघंही पोलीस यंत्रणेत उत्तम काम करतात, कष्ट करून मेरिटवर पास होतात.
अशा पोलिसांवर रोज आरोप होत आहेत, ह्याचा विचार आपण करायला नको. सारखं पोलिसांवरच कसं हे सगळं खापर फोडलं जातं, ह्याचा काहीतरी अभ्यास झाला पाहिजे. आणि महाराष्ट्रात असं कधी झाले नाही, कारण का माझा महाराष्ट्राच्या पोलिसांवर विश्वास आहे. मला कधीच महाराष्ट्रात फिरताना भीती वाटत नाही, कारण का मला माहिती आहे की माझा पोलीस मामा जो आहे किंवा आपली महिला पोलीस नाही, याचं उत्तर मंत्रालयाला कधीतरी द्यावं लागेल. या महाराष्ट्राच्या कष्ट करणाऱ्या नागरिकांना त्याचं उत्तर हवंय की सगळं खापर पोलिसांवरच कष्ट करणाऱ्या नागरिकांना त्याचं उत्तर हवंय किसांवरच कसं येतं, त्याच्या मागच्यांनी कोणी जबाबदारी घ्यायची नाही.
रुग्णालयाला क्लीन चिट मिळेल आणि डॉक्टर घैसास यांचा राजीनामा देऊन हे प्रकरण मिटवलं जाईल अशी चर्चा दबक्या आवाजात आहे, असं वाटतं?
मी एकतर ही चर्चा माझ्या कानावर आलेली नाही, त्याच्यामुळे मी काही म्हणू शकत नाही, ह्याच्यावर काही बोलणार नाही. मी इथे विरोधक म्हणून आलेले नाही, मी एक माणुसकीच्या नात्याने इथे आले. मला या विषयात कोणीही राजकारण आणू नये आणि करू नये अशी माझी सगळ्यांनाच विनंती आहे, आमच्याही विरोधी असलेल्या सरकारच्या सगळ्या संघटनेंना, कारण का हा विषय अतिशय संवेदनशीलपणे हाताळला पाहिजे. कुणाची तरी लेक, बायको, बहीण गेली हो, त्याचा नका प्रत्येक गोष्टीत राजकारण आणू. माझी हात जोडून सगळ्यांना विनंती की ह्या केसमध्ये पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे आणि हॉस्पिटल आणि डॉक्टर आणि त्याच्या आजूबाजूचे, कारण का महाराष्ट्रातल्या नाही या देशाचे डॉक्टर जगातले उत्तम डॉक्टर आहेत. कोविडच्या काळात ह्याच डॉक्टरांच्या कष्टामुळे तर आपण आहोत ना सगळे. ह्या सगळ्या महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या जगातल्या डॉक्टरांनी केवढे कष्ट तुमच्या आणि माझ्यासाठी केले. त्यामुळे हा एक डॉक्टर वाईट निघाला किंवा त्याच्या आजूबाजूचे 5 लोक वाईट निघाले म्हणून काय सगळे डॉक्टर वाईट होत नाही हो. पण हॉस्पिटलचं मॅनेजमेंट, प्रशासन आणि त्या दिवशी त्या निर्णय प्रक्रियेत CCTV मध्ये जे जे काही दिसेल त्या सगळ्या, ते जे कोण 5-10 लोक असतील त्या सगळ्यांवर ऍक्शन झाली पाहिजे आणि ते CCTV हे त्या फॅमिलीला दाखवले गेले पाहिजेत, ही आमची मागणी आहे.
दवाखान्यावर किंवा रुग्णालयावर जर कारवाई करायची असेल तर ते धर्मादाय आयुक्त कारवाई करते, पण धर्मादाय आयुक्तालयाचे नियम अनेक वर्षांपासून बदलले गेले नाही आणि काळानुसार ते बदलण्याची गरज आहे असं वाटतं.
डबल इंजिनचं सरकार आहे ना, महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने मोठ्या संख्येने त्यांना मतदान करून दिलंय, सगळे अधिकार त्यांना दिले आणि डबल इंजिनचं सरकार आहे ना, मग खरं नाही सगळं. ते काय फक्त जाहिरातबाजीसाठी आहे का हे सरकार?
नियम बदलावे.
मोठे मोठे कार्यक्रम घ्या.
हे सगळं प्रकरण झाल्यानंतर ताई, एकतर रुग्णालयाने स्वतःच्या अंतर्गत समिती नेमली आणि रुग्णाची किंवा रुग्णाच्या नातेवाईकांची कशी चूक आहे त्या अहवालातून समोर आणला. आज आता रुपाली चाकणकरांचा एक अहवाल आलाय, त्यात रुग्णालय कशा प्रकारच्या त्रुटी होत्या, म्हणजे नावासमोर धर्मादाय असं लावलेलं नाहीये किंवा अनेक त्रुटी, पण या अगोदर तपासणं हे गरजेचं होतं. एखादी घटना झाल्यानंतर तुम्ही तपासणी करता हे किती योग्य आहे?
आणि त्यात असंही म्हटलंय त्यांनी की ज्या काही योजना असतात सरकारकडनं रुग्णाला दिल्या जाते त्याची माहितीही दिली जात नाही.
म्हणजे महात्मा फुले आरोग्य योजनासारखी आहे ती टाळाटाळ केली जाते.
भिसे कुटुंबियांनाही ती माहिती दिली नव्हती.
नाही, सरकारचं आणि रुग्णालय दोघांचं अपयश आहे ना, त्याची जबाबदारी सरकारला घ्यावीच लागेल आणि रुग्णालयावर अर्थातच ऍक्शन घेतलीच पाहिजे. माफी नाही हो कोणाला. काय माणुसकी राहिली की नाही महाराष्ट्रात?
हे दुर्दैव आहे की आम्हाला हे बोलावं लागतंय.
Okay.
Thank you.